नव्यानं मेस चालू केल्यापासून नॉनव्हेज दिलंच नव्हतं, कारण संडे तर बंदच असतो आणि बुधवारी द्यायचं म्हटलं तर काही लोक व्हेजिटेरियन आहेत, काही लोक नुसती अंडी खाणारी आहेत, तर काही लोकांचा एक टाईमचाच टिफिन असतो. त्याच्यामुळे नॉनव्हेज कधी बनवायचं आणि बनवलं तर ते खाणार कोण? मग ह्या वेळेला म्हणजे गेल्या आठवड्यापासून एक नवीन टिफिन चालू झालेला आहे. त्यांनी आपला ऑर्डरचा व्हिडिओ बघितला होता, तर त्यांनी विचारलं की ताई नॉनव्हेज कधी? म्हटलं या बुधवारी बनवूया म्हणून. मग म्हटलं मला दोन टिफिन द्या. तर मी अर्धा किलो चिकन कारभाऱ्यांना आणायला सांगितलं. छान मॅरिनेट करून कुकरला शिजायला ठेवलं. नंतर आपलं वाटण तयार करून घेतलं. बरेच लोक म्हटले कांदा टोमॅटो भाजून त्याची प्युरी कर म्हणून. यावेळेला कांदा टोमॅटो भाजून त्याची प्युरी केली. वाटण आणि कांदा टोमॅटोची प्युरी छान तेलामध्ये भाजून घेतली. नंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद, चिकन मसाला, गरम मसाला घातला, आलं लसूण पेस्ट घातली. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्याच्यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन घातलं आणि थोडंसं पाणी घालून छान हलवून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घातली. पाच मिनटं असंच ठेवलं आणि आपलं चिकन तयार आहे. चला इन्स्टा फेसबुकवाले फॉलो करा आणि यूट्यूबवाले सबस्क्राईब करा.